टेहरे फाटा येथे भीषण अपघात, 2.5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू तर पती पत्नी गंभीर जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. टिप्पर हायवेने दुचाकी स्वारास पाठीमागून जबर धडक दिल्याने हा अपघात घडलाय. सविस्तर वृत्त. दिनांक 3 जानेवारी शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान हा अपघात घडलाय. रवींद्र दादाजी खैरनार, राहणार डोंगरगाव झगडेपाडा, हल्ली वस्ती मुक्कामी पुणे गेलाय. काही दिवसांपूर्वी त्यांची पत्नी माहेरी आल्या होत्या व त्यांना घेण्यासाठी सकाळी रवींद्र खैरनार हे अजंग येथे गेले होते. मात्र दुपारी कुटुंबासह घरी येत असताना दुपारी 2 वाजेच्या दरम्यान टेहरे फाटा येथे त्यांच्यावर काळाने झडप घातली. या ठिकाणी पाठीमागून हायवा टिप्पर क्रमांक MH 41 AU 6352 या वाहनाने MH 41 BS 6904 या पल्सर गाडीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दुचाकी हायवा गाडीच्या चाकात अडकल्याने या अपघातात मुलाचा जागीच स्वामी रवींद्र खैरनार वय 2.5 वर्ष जागीच ठार झाला, तर रवींद्र खैरनार व त्यांची पत्नी हे गंभीर जखमी झाले. तातडीने त्यांना रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील सुविधा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिथे त्यांच्या पती पत्नीवर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच छावणी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केल्याचे वृत्त आहे. या अपघातात मात्र या 2.5 वर्षाच्या निरागस स्वामीला जीव गमवावा लागल्याने डोंगरगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तर पुढील घटनेचा अधिक तपास छावणी पोलीस.